मंडळी नमस्कार. इकडे बारकू शेटचं काहीतरी काम चालू. बारकू शेट नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बारकू शेट आत्ताच जाऊन बारकू शेटने हे सगळे शिंपले आणलेले आहेत. आणि बारकू शेट कुठून आणलेत?
अं, एका मा- एकाच मा व्यक्तीचा तलाव खाली करायचा होता ना, मग त्यांच्या तलावामध्ये शिंपले होते.
हां, व्हेरी गुड व्हेरी गुड.
ते शिंपले आपण अं, मी जाऊन स्वतः जाऊन आणले शिंपले ते.
भरपूर भरपूर व्हेरी गुड. भरपूर शिंपले आणलेले दिसत आहेत. चालेल चालेल, तुला जाऊ दे काम हे जाऊ देत. मंडळी बघा, इथे आपल्याकडे असे दोन प्रकारचे शिंपले मिळतात आपल्या आजूबाजूच्या भागामध्ये. हा पिवळा शिंपला मी म्हणतो आणि हा पांढरा. तर याची अजून इंग्लिश नाव पण आहेत, ती मला माहिती नाही, पण ही दोन शिंपले मुख्यत्वे करून आहेत. हा जो शिंपला याचा पांढरा मोती तयार होतो, याचा पिवळा मोती तयार होतो. आणि आपल्या इकडे सगुणा बागेमध्ये आपण मोत्यांचा कल्चरसुद्धा करतोय, पण ते अजून फार मोठं झालेलं नाही. पण हे जे आजचे जे काम आहे ते काम असं आहे की आपण आपले हे शिंपले जे आहेत हे शिंपले खूप कमी होत चाललेले आहेत आपल्या नदी तलावांमध्ये. आणि हे शिंपले आपण आपल्या तलावांमध्ये सोडतोय, वेगवेगळ्या तलावांमध्ये, ह्याच्यामध्ये, पलीकडच्या तलावामध्ये, असं सगळ्या तलावांमध्ये. बरोबर बारकू शेठ? या तिन्ही तलावांमध्ये आपण हे सगळे शिंपले सोडत आहोत. इथे तेच धुतोय, त्याचं कारण असं आहे की हे सगळे जेव्हा बाहेरच्या तलावातनं वगैरे आणले जातात तेव्हा त्यांच्यावरती काही पॅरासाइट्स वगैरे काही असू शकतात. हे बॉटम ड्वेलर्स आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये काही पॅरासाइट्स किंवा इतर काही रोग असू शकतो. तो आपल्याला थोडाफार स्वच्छ करता आहे, पोटॅशियम परमँगनेट घालून ते साफ करायला पाहिजे, पण तसं आपल्याकडे नाही केलं तरी चालतंय आता. खरं तर नाही चालायला पाहिजे, पण आपण चालून घेतो आता. ठीक आहे, आता ऑलरेडी आपण सोडले ते. तर ह्याच्यावरती हा क्लिअर दिसतो, हा पिवळा आहे आणि हा पांढरा आहे, असे दोन जाती आहेत. हा जगायला खूप सोपा असतो, हा स्टर्डी आहे, एकदम टफ आहे. आणि हा जरा थोडा इंग्लिश आहे, म्हणजे हा खरं इंग्लिश नाही, आपल्या इकडचे दोन्ही भारतीयच आहेत एकदम, पण हा जरा थोडा ना नाराज होतो, पटकन पटकन मरू शकतात हे. आणि त्याच्यामुळे ह्यांची संख्या पटकन कमी होते. आपल्या तलावांमध्ये, नद्यांमध्ये हे शिंपले पूर्वी भरपूर असायचे, स्पेशली नद्यांमध्ये खूप असायचे शिंपले. पण आता ह्यांना जे लागणारं जे हॅबिटॅट आहे ते आपल्या इथे मॅक्स पण आहे, मॅक्स. सो आपल्या तल नद्यांमध्ये पूर्वी हे शिंपले खूप असायचे. ह्या शिंपल्यांना <clears throat> त्यांची अंडी जी आहेत, ही शिंपले त्यांची अंडी ही मोठे मोठे जे मासे, जर रोहू कटला, इंडियन कार्प जे मासे आहेत ते मोठे मोठे चार पाच किलोचे जे मासे आहेत त्यांचे जवळ आले की त्यांच्या अंगावरती स्प्रे करतात, त्यांच्या कल्ल्यांवरती, म्हणजे त्यांचे जे गिल्स आहेत त्यांच्यावर स्प्रे करतात, त्या गिल्समध्ये ती अंडी राहतात आणि त्याच्यानंतर मग त्यांच्यापासून हा शिंपला हा जीव छोटा छोटा तयार होतो आणि मग त्यांची वाढ होते. पण आता सध्या नद्यांमध्ये हे मोठे मोठे मासेच उरले नाहीत. प्लस या शिंपल्यांना लपण्यासाठी रेती, जी बारीक रेती आपल्याला कन्स्ट्रक्शनसाठी लागते ती रेती लागते, पुळण लागते. तर ती रेती आणि पुळण आपल्या नद्यांमधनं आता मोठी अगदी इंडस्ट्रियल लेवलला काढली जाते, त्याच्यामुळे ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कमी होते. त्याच्यानंतर अशी एक साधारणपणे फूट दीड फुटाची अशी एक लांब अशी पातीसारखी शेवाळ गवत अशी असायची पाण्यामध्ये, ती सुद्धा आता काही केमिकल्समुळे किंवा कशामुळे ते सुद्धा पूर्णपणे नाहीसं झाले. त्याच्यात पण हे शिंपले भरपूर असायचे.
तर आज आपण हे जे शिंपले आहेत हे शिंपले आपण जे आपल्या आता तलावामध्ये टाकतोय त्याचं कारण हे आहे की ह्याच्यातले काही काही मोठे मोठे शिंपले आहेत ते आपण मोत्यांच्या कल्चरसाठी घेऊ, पण बरेचसे हे जे शिंपले आहेत ते आता पावसाळा येणार आहे काही दिवसांमध्ये, तर ह्यांची ग्रोथ खूप चांगली होईल. आपल्या तलावांमध्ये गेल्यानंतर एक तर ते पाणी खूप स्वच्छ ठेवतील आणि बरोबर भरपूर पाणी स्वच्छ करतात ना, आणि आपल्याकडे
हो, स्वच्छ करतात. दिवसाला एक शिंपला जवळजवळ प- पन्नास लिटर पाणी स्वच्छ स्वच्छ करतो.
बरोबर बरोबर. तर अशा प्रकारचा हा सगळं शिंपल्याचा आहे. ह्याची अॅनाटॉमीमध्ये असं आहे की त्याला एक तोंडाची बाजू असते आणि एक शेपटीची बाजू असते. तर तोंडाच्या बाजूने हे सगळं सक्शन करतो, अशी नळी बाहेर येते त्याच्यातनं सक्शन करतो आणि पाठीमागच्या बाजूने शुद्ध पाणी बाहेर टाकतो. त्यातली ॲल्गी, कचरा बिचरा, तो ऑर्गॅनिक मॅटर जे आहे ते सगळं खाऊन त्याच्यापासून ते पचवतात आणि त्यांचं दिनचर्या चालवतात. सो अशा प्रकारे ते त्याच्यामुळे खूप स्वच्छ पाणी. तर हे दोन शिंपले जे आहेत हे दोन शिंपले एका दिवसामध्ये शंभर लिटर पाणी स्वच्छ करतील. आणि इमॅजिन करा हे एवढे शिंपले म्हणजे आज आपण किती शिंपले आणले असतील, किती जीव?
जवळ दहा हजार.
दहा हजार जीव. म्हणजे दहा हजार जीव म्हणजे इमॅजिन करा पाच लाख लिटर पाणी साधारणपणे, कदाचित माझं गणित योग्य असेल पण साधारण पाच लाख लिटर पाणी स्वच्छ करतील. प्लस हे जेव्हा प्रपोगेट होतील, अजून खूप मोठ्या प्रमाणात वाढतील, तेव्हा हे सगळं पाणी जे आहे ते स्वच्छ ठेवतात. तुम्ही जर का सगुणा बागेत आला असाल तर तुम्हाला हे सगळं जे पाणी आहे ते सगळं पाणी तुम्हाला दिसतंय. जोरात वारा येते. हे सगळं पाणी काही खराब नाही आहे. हे सगळं जे पाणी आहे हे सगळं पाणी हे चांगलं आणि हेल्दी पाणी आहे. ह्या पाण्यामध्ये स्पिरुलिना ॲल्गी आहे, त्याच्यामुळे ते हिरवं आहे, त्याच्यामुळे खूप मोठा ऑक्सिजन सतत तयार करतो. कधी कधी ऑक्सिजन डिप्लिशनचा प्रॉब्लेम होतो आपल्याकडे, पण तो अगदीच दोन चार दिवस असे असतात. तर ठीक आहे मंडळी, तुम्ही कधी सगुणा बागेमध्ये आलात तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. The great बारकू शेटला सुद्धा भेटायला मिळतील. ब्रुसली आपल्याकडे. सो ठीक आहे मंडळी, बाय बाय, धन्यवाद.